जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
आताच्या या गीताला शंकर सोलापुरे यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळ आपलं पूर्ण आभारी आहे. पुढचे बाल कलाकार नादखोळा, नादखोळा या कलाकारांनी तयार राहायचं आहे.
फैजी फोन येऊ दे.
नादखोळा, नादखोळा या कलाकारांनी तयार राहायचं आहे.
शौकीनांचा मेळा भरला, जीव जीवाला असा भिडला, डावा डोळा लवू लागला, लवू लागला, लवू लागला. सोडा राया, सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा, बुगडीचा हा, बुगडीचा हा चोळीचा हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा सोडा, सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा.
माग माग माझ्या येऊ नका, भलत सलत मागू नका. हा, माग माग माझ्या येऊ नका, भलत सलत मागू नका. लाडी गोडी अशी तुम्ही लावू नका, इशारा प्रीतीचा करू नका. इशारा प्रीतीचा करू नका. जिथं तिथं जिथं तिथं दिसतो तुमचा भाऊ जुळा, भाऊ जुळा. सोडा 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 दादा सोडा हा नाद खुळा, सोडा सोडा हा नाद खुळा. अंगाला दाटते कटके चोळी, वाटते तशी पर मी नाही भोळी. वाटते तशी पर मी नाही भोळी. अहो अंगाला दाटते कटके चोळी, वाटते तशी पर मी नाही भोळी. गोऱ्या गोऱ्या गाली ही पडते खळी, लागली फुलाया चाफे कळी, लागली फुलाया चाफे कळी. येडा करेल, येडा करेल तुम्हाला हा नाद खुळा, नाद खुळा. सोडा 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 हा नाद खुळा, दाढीवाला सोडा हा नाद खुळा. बुगडीचा हा, बुगडीचा हा चमकीचा हा नाद खुळा, नाद खुळा. सोडा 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 राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा.
धन्यवाद.
I'm Rudi and I'm German.
यानंतर Krishna Kanhaiya, Krishna Kanhaiya या बालकलाकारांनी तयार व्हायचं आहे.
I study hotel management, hotel business management in Germany.
कृष्ण कन्हैया.
धरणी हात माझा पदर ओढितो, धरणी हात माझा पदर ओढितो. तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो, दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो. तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो ग, तुझा कान्हा ग माझी छेड काढितो. जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीना, गोकुळात साऱ्या कान्हा घालितो धिंगाणा. जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीना, गोकुळात साऱ्या कान्हा घालितो धिंगाणा. गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो. तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. विनवणी त्याला आज हात जोडितो, विनवणी त्याला आज हात जोडितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड
धन्यवाद. आत्ताच्या या गीताला आकाश कुडाळे यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. वेळेअभावी पूर्ण कार्यक्रम आम्ही इथे दाखवू शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.